नमस्कार मित्रांनो, मी उमेश परवाणे, Omi baba vlogमध्ये तुमचं स्वागत असा. तर आपण संध्याकाळचं आणि आज आमचं असं भजन भिरवंड्यात. तर नाग्याची आत्ती दिलेली आहे भिरवंड्यात, त्यांच्याकडे भजन आहे, वास्तुशांती होती. तर आता टेम्पो योग झालो, तर चला जाऊया भजनाक. आता जाऊन रस्त्यावरती उभे राहूया, म्हणजे त्यांका थांबाक नको. तर चला भिरवंड्यात. तर गावाला आता आम्ही पोचलो भिरवंड्यात गोपाळ अण्णांच्या घराकडे आणि त्यांच्या घरात दरवाजा भरपूर असतात, माका पण माहिती नाही, त्यांच्या घरातल्या कोणातरी विचारूया. नंतर तुमका दरवाजा पण दाखवते किती दरवाजा असते. म्हणजे जुना घर आहे. हां, तर तुमका दाखवूया नंतर, पूर्ण घर दाखवूया फिरायला, किती दरवाजे आहेत, काय आहेत. आधी करता भजन. तर गावाला आता आम्ही भजनाक सुरुवात करतो. तबलो लावून झालेलो हा आणि भजनाक आता सुरू करूया. तर बुवा भजनाक सुरुवात करते. तर ही आमची मंडळी आहे.
धन्यवाद. आज या ठिकाणी भिरबादेवी रामेश्वर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भिरवंडे गावी, अर्थात गोपाळ आबा सावंत, सावंत या कुटुंबियाने आज हो हा कार्यक्रम आयोजन केलं आणि त्या निमित्तानं वरचीवाडी प्रासादिक भजन मंडळ हरसूल खुर्द यांना भजनरूपी सेवा करण्यासाठी आमंत्रित केलं. तसेच या ठिकाणी आई भिरबादेवी रामेश्वर यांना वंदन करून, तसेच श्री गजाननाला वंदन करून, आई पावनादेवीला वंदन करून, सरस्वती रंगदेवतेला वंदन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या भजनाला सुरुवात करतो. धन्यवाद.
प्रथम वंदन हे तुझला, थोर हो दयाघना.
ऐसे रूपा
ऐसे रूपा आज म्या देखिले.
देहा भाव हरपून गेले पाहता विठ्ठला.
ऐसे रूपा आज म्या देखिले. ऐसे रूपा आज म्या देखिले. ऐसे रूपा आज म्या देखिले. प्रपंचातुनी परमार्थाचा लाभ तुम्हाला घडतो रे. प्रपंचातुनी परमार्थाचा लाभ तुम्हाला घडतो रे. हरिनामाचा छंद लागला, हरी दर्शन देतो रे. हरिनामाचा छंद लागला, हरी दर्शन देतो रे. हरिनामाचा छंद लागला, हरी दर्शन देतो रे. देव भेटला पुंडलिका, देव भेटला पुंडलिका.
ऐक सखी बाई नवलाई,
कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी.
भजनी गायनी गोरोबा रंगले, भजनी गायनी गोरोबा रंगले.
भजनी गायनी गोरोबा रंगले, भजनी गायनी गोरोबा रंगले.
एकचित्त झाले विठ्ठलाचे पायी, एकचित्त झाले विठ्ठलाचे पायी.
एकचित्त झाले विठ्ठलाच्या पायी, एकचित्त झाले विठ्ठलाच्या पायी.
ऐक सखे बाई, ऐक सखे बाई नवलाई.
कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी.
जाऊ दे घटी भरण्या ग यमुनेला, जाऊ दे घटी भरण्या ग यमुनेला.
जाऊ दे घटभरण्या ग यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
डोईवर माझ्या गोरखाची माट, डोईवर माझ्या गोरखाची माट.
डोईवर माझ्या गोरखाचे माठ, डोईवर माझ्या गोरखाचे माठ.
हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट.
हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट.
रे अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
तर तुमची फरमाईश आहे.
आपण
फरमाईश म्हणजे आम्ही गणपती भजन येता, उभ्यानी भजन करता. तर त्यांका उभ्यानी एक गजर होया, उभ्यानी गजर नाचता. तर तुमका दाखवतोय, चला.
जय जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरधारी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
फरमाईश आहे. फरमाईश म्हणजे आम्ही गणपती भजन येता, उभ्यानी भजन करता. तर त्यांका उभ्यानी एक गजर होया, उभ्यानी गजर नाचता. तर तुमका दाखवतोय, चला.
पंढरीनाथ.
तर आम्ही बऱ्यापैकी नाचतो, पण प्रॅक्टिस नाही.
हाड पेलवची पाळी येली बाबा.
आणि पोरगे पण कमी आहेत. विवेक, नागवा भाई, अजून भरपूर जण आहेत. ते पण कमी आहेत, पण गणपती जातील तेव्हा उभ्याने भजन आमचा दमका दाखवतो. आज थोडासाच बघा, नंतर दाखवतो. लय धमाक झाला.
ए बाबा.
वर्षान नाचला.
एका वर्षान गणपतीचं नाचला नाचला.
आता सुरुवात केला.
लय हैराण जीव इलो.
शामू पण
गणपती उद्या पोरगे सगळे मुंबईला येतील तेव्हा तुम्ही परत व्हिडिओ आवर्जून बघा.
हा.
युट्यूबला टाकणार. हा, Omi baba म्हणून ते कपला काय.
18 बिराड आहेत ना?
हो.
18 बिराड आहेत ना? तर गावाला 18 बिराड असत. आणि हे त्यांचे पूर्वीचे तलवारी, पूर्वजांचे. कट्यार पण आहे, बघू शकता, तलवार पण आहे. अजून तिकडे काय आहे, ते काय बोलतात माका माहिती नाही, पण यांचे पूर्वजांचे असत. तर ह्या घर असा गोपाळ आबांचा आणि खलांतर येतात भिरवंडे. बघा, गणपतीत परत येऊ आपण इकडे, तेव्हा काकांची मुलाखत घेऊया. किती दरवाजे आहेत काका, मोजून ठेवा सगळे दरवाजे, म्हणजे माका समजत. ही देवाची रूम आहे आणि ह्यो आतमधलो हॉल आहे. सगळे घरचे मंडळी बसले आहेत, मुंबईसून येतात वास्तुशांतीसाठी. हे काका वयस्कर वाटतात, यांका सगळी माहिती असते. घरात किती दरवाजे आहेत? 56. तर 56 दरवाजे असंच बोलले. आणि वास्तुशांतीच्या भजनाक बोलवलास, भारी वाटलं. तर हे काकांचो गणपती असता. घरात दरवाजा तर भरपूर आहेत, खैसून जायचं खैसून बाहेर यायचं समजत नाही. एकदा गेला तर चुका होईल. हे पण दरवाजा, हे पण एक छोटीशी रूम आहे. आणि हे आमच्या वनिता आत्याचं रूम होय ना? तर हे वनिता आत्याचं रूम आहे. ही सगळीजणं बसली आहेत आहे. इथून खाली पण आहे. काकी बसले आहेत. तर आता मी त्या दरवाजाने गेलेले आणि बाहेर पडताना ह्या दरवाजाने बाहेर पडले. असे दरवाजा भरपूर असत, काय समजत नाही ना?
गेलोय मी एकदा एका दारात.
हां.
परत माका बाहेर येतो समजला नाही.
होय ना, भरपूर दरवाजे आहेत.
भरपूर दरवाजे आहेत, त्याच्यामुळे माका बाहेर येतो.
तर आता जेवणाची सोय आहे. भजन झालं आणि जेवक वाढले नाही, आता आम्ही बसताव जेवक. तर बसा रे. जेवण वाढले नाही, डाळ भात, गोडी बटाट्याची भाजी आहे, श्रीखंड आहे, पुरी आहे आणि पापड आहे. तर आम्ही जेवक बसला. तर आता करूया सुरुवात. आमच्या वाडीचे सगळेच जेवढे जण इलेलो होते सगळेच बसला या रूममध्ये आणि जागा राहुली आहे खाली. ह्या दरवाजाने जाऊया.
ह्या दरवाजान जाऊया. ह्या बघ, म्हणजे ह्याच्यावरती पण असे रूम बनवचे आहेत त्यांका.
प्लॅनिंग चालू आहे.
हा, नाही म्हणजे होते पहिले, आता रूम बनवणार नाही का? दरवाजा बघ ना, हे पण रूम आहे वरती. हे बघ, समोर पण एक दरवाजा.
अरे बापरे.
तर एक दरवाजा या रूमचो, हे एक दरवाजा आणि ही खिडकी आहे. म्हणजे इकडे पण रूम आहे, जसं खाली रूम आहे तसंच वरती रूम आहे. आणि आकडे पण रूम आहे, आकडे पण बसली आहेत माणसं मंडळी घरातली. इकडे जेवणाचं रूम.
हो का? काय करतो रे?
हा, काय घर बघतोय केवढा मोठा, भरपूर मोठं घर. इकडे पण बसली.
कोण अरे?
वरती जाऊया बाबले, इकडे पण रूम असत. कुठल्या रसून. तर आता वरती जाऊन बघूया किती रूम आहेत ते. हे बाबल्याचं मित्र एकत्र कॉलेज आहेत वाटतं, होय ना बाबल्या? एकत्र कॉलेजला आहेत. आणि वरती पण होय ना? अच्छा, म्हणजे जेवढं खाली आहे तेवढंच वरती आहे. आता याच्यावरती फळीও टाक, म्हणजे आता ते हे टाकतात, शिटा टाकतात बायसांचे. तर भरपूर असा मोठा घरा, जेवढी खाली जागा तेवढीच वरती जागा. आणि हे बघा, मग हेच खाली होतो आम्ही, बघू शकतोस. ते आम्ही भजन केला त्या बाजू. आणि ह्याच्यावरती पण जागा, आणि ह्याच्यावरती पण जागा आहे ना. हा, हे बघा, रात्र म्हणून दिसत नाही. आणि हे करणं पण बांधले नाही, कारण मागे पुढे होत नाही दरवाजा. तर एक दिवस आपण दिवसाचा येऊया. आणि ह्या घरात 56 दरवाजा तसं सांगितले ना, ते सगळे दरवाजा मोजूया आपण. धनु इलो माझ्यासोबत वरती. आणि तर ह्याच्यावरती पण अजून एक हा पोटमाळ्यासारख्या घर भरपूर मोठा, 10-12 पिढी अधिक झाले असते त्याच्यात. एक दिवशी येऊया आपण. कुटुंब प्रमुख म्हणजे कोणतरी मोठा असत ना, त्यांना विचारूया किती वर्ष झाली आहेत घरात. आता त्यांनी नूतनीकरण केल्याने आणि त्याच्याबद्दलच वास्तुशांती केल्याने त्याच्यासाठीच आमका बोलवलेल्यानी. आमका आमंत्रण होतं भजनाचा, भजन झाला, तुमका घर पण दाखवलं आहे थोडक्यात. आणि आता आपण चाललो आमच्या घराक.
पण भजन तर व्यवस्थित झाला आणि 18 कुटुंब असत आणि 56 दरवाजे असत. खयच्या दरवाजान जायचा, खयच्या दरवाजान बाहेर यायचा तर समजतच नव्हतं. आणि पाहुणचार पण मस्त केल्यानी, कारण 18 कुटुंबातली माणसं म्हटलंच तर 200-250च्या वरतीच असतील. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा.